नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे आपलं चॅनेलमध्ये. तर आपण आज एक अत्यंत अर्थपूर्ण आणि मनाला भिडणारी गोष्ट ऐकणार आहोत, म्हाताऱ्या मोराची गोष्ट. ही गोष्ट फक्त एका पक्ष्याची नाही, तर ती आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातील एका टप्प्याची आहे. चला तर मग करूया सुरुवात आजची शिकवण देणारी कथा. एका जंगलात एक सुंदर मोर राहत होता. त्याचे पिसारे इतके रंगीबेरंगी आणि सुंदर होते की सगळ्या जंगलात त्याची ख्याती होती. जेव्हा तो नाचायचा तेव्हा झाडावर बसलेले पक्षी देखील थांबून त्याचं सौंदर्य पाहायचे. पण काळ कोणासाठीही थांबत नाही. हळूहळू मोराचं वय वाढू लागलं. त्याची रंगीबेरंगी पिसं गळून पडली. शरीर थकलं आणि नाचायचंही ताकद राहिली नाही. एक दिवस तरुण आणि तडफडदार मोर त्याच्याजवळ आला आणि थोडं हसून म्हणाला, <laughs> "काका, आता तुम्ही फारच थकलेले दिसता. पिसंही गेले, आवाजही कमी झाला. आता जंगलात कोणी तुमचं नावही घेत नाही. आधीचे दिवस संपले आता तुमचे." म्हातारा मोर थोडा हसला. त्याच्या चेहऱ्यावर राग नव्हता, फक्त शांती होती. तो म्हणाला, "बाळा, खरंय तुझं. माझं सौंदर्य आता उरलेलं नाही. पण मी हे जंगल 20 वर्षांपासून पाहतोय. कुठल्या झाडाखाली पाणी साठतं, कुठल्या दिशापासून वादळ येतं, कुठल्या झाडावर शिकारी बसतात, हे सर्व मला माहिती आहे. मी हे जंगल फक्त सौंदर्याने नाही, तर अनुभवाने समजून घेतले." म्हातारा मोर पुढे म्हणाला, "सौंदर्य काही काळ टिकतं, पण अनुभव आणि ज्ञान हे आयुष्यभर साथ देतात. तू आज सुंदर आहेस, पण उद्या तू सुद्धा म्हातारा होशील. तेव्हा तुलाही अनुभवाची गरज भासेल." हे ऐकून तरुण खजील झाला. त्याला कळून चुकलं की सौंदर्यापेक्षा शहाणपण आणि अनुभव किती मौल्यवान असतो. तो म्हणाला, "काका, माफ करा. मला शिकवा. मी तुमच्याकडून खूप काही शिकू इच्छितो." त्या दिवशीपासून तरुण मोर म्हाताऱ्या मोराचा शिष्य बनला. मित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला एक अत्यंत महत्त्वाचा धडा मिळतो. वय वाढलं की कमजोरी येतेच असं नाही, पण म्हणजे अनुभव आणि अनुभव म्हणजे शहाणपण. जो अनुभव घेतो तोच खरं आयुष्य जगतो.
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल, काही शिकायला मिळालं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा एका नवीन शिकवणीशी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.